नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता बघा दृश्य किती छानसं दिसत आहे, कारण मी वाटेत आहे, उदगीरला चाललेली आहे आणि तिथे मुलींचं समर कॅम्प आहे. मुली तिथंच राहणार, खाणार, पिणार आणि त्यांना खूप चांगले तिथे संस्कार दिले जात आहेत. आता सुट्ट्या आहेत मुलींना म्हणून, तर पहा तिथं पण कराटे करत आहेत बघा, तर लाठी शिकवली जात आहे. तर तिथं बहिणीच्या घरी मी 2-3 दिवस राहिले, तर तिथला मी बाग बगीचा का व्हिडिओ काढलेला आहे. तर चला तुमच्यासाठी मी दाखवते कशा कशा प्रकाराचे झाडं आहेत. आता पहा हे फणसाचं झाड किती मोठं झालेलं आहे.
काय लागलेत खरंच बघा, खूप मोठे मोठे होतेत वाटतं हे. याच्यापेक्षा मोठे होतेत का हे मग?
हा, खूप मोठे होतात. ते बुडाला लागतात ना, ते चांगले होतात. वरचं काय त्यांना पूर्ण जीवनसत्व मिळत नाही की काय ते. आता बघा हे इथं डोंगीला आहे, त्याला तिथपर्यंत जाऊन नाही, ते फुटणारच आहे, ते फुटणारच आहे.
असं लटकतच राहतेत बघा.
हा.
आणि ह्याची भाजी किती छान होते,
छान होते, छान होते. आणि पिकल्यावरती ते मधला पिवळा भाग खायला छान.
पिकल्यावर पण छान लागते.
तर फणस काय ऑटोमॅटिकली गळत आहेत, तुटून पडतात, तर त्यासाठी काय करावं माहीत असले तर सांगा कमेंट्समध्ये. आता ही आहे त्यांची बाग, हे आहे चिक्कूचे झाड, खूप काही त्यांनी लावलेलं आहे. छान छान झाड आलेले आहेत बाजूला, घरच्याच बाजूला आपल्या Garden सारखं करून हे शोचं आहे.
हे उगी शोचं आहे ना हे? हे शोचं आहे का उगा? पाऊस आले ना, वल्ल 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 आहे. हा, तसं काय. हां,
ते औषधाचं झाड आहे बघा,
हे औषधाचं कशाचं तर म्हणलो ना तुम्ही, नखुडं लागल्यावर हे लावायचं.
वेल टाईप. कांदा सुजलं हे गावाकडून आणून लावलं आहे ना? हा,
वेल चढते का हे?
वेल सारखं असं चढती.
हम्म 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 हम्म
याचं हे कांडा आहे, कांडा कट करायचं, उगाळायचं, जेव्हा नखरुड होते त्या ठिकाणी हे बांधून टाकून द्यायचं.
हम्म हम्म बघा किती औषधी.
त्याच्या ते नखरुड एकदम जाते. हां,
हे शेवग्याचं
शेवगा.
तुमच्या ते असेल
हा, हे आमच्या आम्ही तोडून टाकले ते.
का बरं की?
ते झालं तर मोठं आणि त्याला मग ते त्याचे फाटे ठिसूळ होऊ लागले होते.
हां, हम्म हम्म. आंब्याचं पण होतं इथं बघा पहिला, किती छान लागतं त्यांना आंबे.
आंब्याचं या ठिकाणी होतं. हा, ते कसं ते
हम्म.
आखरी आखरीला वाळून गेलं होते ते.
हे फुलाचं इतकं छान आहे, इकडं आहे बघा.
हो हो, ते पलीकडे.
हम्म.
ते मे फुल
हे पुदिना आहे ना, बारीक बारीक आहेत पानं.
पुदिना, ते मे फुल आहे.
कोणतं हे का?
हे दिसायला हे.
हां, ते किती छान आहेत बघा.
हा मे फुल फक्त मे मध्येच येणार हे.
मे फुल येणार का?
हा, एरवी येतच नाही ते.
हां,
हे मे फुल.
मेचंच आहे म्हणा हे.
हा, मे महिन्यातच येणार.
किती छान कलर असतील याच्यामध्ये वेगवेगळे. नाही नाही, दुसरेही असतील म्हणलं कलर.
नाही नाही, हेच कलर आहे ते. असतील का हे? मे फुल ते
हे पण फुलाचं झाड आहे, खूप छान सुंदरसं फूल दिसत आहे. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकाराची झाडं आहेत इथे. अशा प्रकारे त्यांनी आपली बाग सजवलेली आहे. पहा पुढे पण आता जायचे आहे आम्हाला.
चला
ते सर्व माहिती देत होते. ते बहिणीचे दीर आहेत दीपक म्हणून. आता सकाळ झालेली आहे, आम्ही सर्व तयारी करून शिबिरकडे चाललेलो आहोत.
येत नाही.
इथं मोगऱ्याचं पण आहे, वेल चढत आहे वरती.
ते पेपर काढण्यासाठी येत आहे ना,
चला.
हा, मग त्यावेळेस घेऊन ठेवले की गाडीतच ते ड्रेस.
त्यावेळेस नाही त्यांनी काढले होते की पुन्हा ठेवले का?
हे काढलं नाही ड्रेस तिथंच आहे.
नाही लवकर काय ते साडी आणून दिली.
मला ते साडी आणून
हा.
तिकडून येता का? चांगलं त्या दिवशी राहिले की ते
काय? आता हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा आणि आम्ही तयार होऊन आणि परत शिबिराला जात आहोत. तर त्या अगोदर बहिणीचं ट्युशन चालू आहे वरती हॉलमध्ये. तर पाहूया कशी ट्युशन घेते आणि कसं ट्युशन तिचं चाललेलं आहे. चला तुम्हाला पण दाखवते. ट्युशनचं हॉल किती छान आहे पहा.
समानार्थक शब्दाः लिखत. 27 समानार्थी शब्द आहेत. हे 27 मध्यभागात रेषा वडा. समानार्थक शब्दाः लिखत. समानार्थक शब्दाः लिखत. कृष्णः केशवः।
माधवः. पुढे आहे गंगा. गंगाचा जान्हवी किंवा भागीरथी. जान्हवी आणि त्याच्यामध्ये पोटामध्ये न टाकायचं, जान्हवी. रतः, रतः मग्नः.
मुलं किती छान शिस्तबद्ध येऊन बसलेले आहेत बघा आणि शांत रीतीने सांगितलेलं ते लिहून पण घेत आहे.
शक्तिमान. यमः, यम शब्द गेलेला आहे, कोण सांगताय? यमराज तर आहे. दुसरा शब्द अंतक, जो अंत करतो, अंतकः मृत्युदेवः. अंतकः मृत्युदेवः. वैद्यः, चिकित्सक, चिकित्सक म्हणजे तपासणारा, चिकित्सा करणारा,
आता हे पहा त्यांच्या घरचा आजूबाजूचा व्ह्यू, किती सुंदर असं उदगीर शहर आहे.
रोगहरण करणारा, रोगहारी.
पहा सकाळचा व्ह्यू आहे, सुंदर तर राहणारच, पण त्यात कोकिळा सुद्धा गात आहे सुंदर आवाजामध्ये. तर असं हे सुंदर दृश्य उदगीरचं. आता आम्ही शिबिराकडे चाललेलो आहोत. पुढचा व्हिडिओ शिबिराचा पण येईल, पाहायला विसरू नका. खूप छान छान मुलींना काय काय शिकवलं त्या शिबिरामध्ये तुम्ही नक्की पहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.